हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pursuit. Pursuitचा मराठीत अर्थ पाठलाग, जाणीवपूर्वक प्रयत्न, पाठपुरावा, अभ्यास, उद्योगधंदा, छंद, व्यासंग किंवा शोध होत आहे. Pursuitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police are in the pursuit of criminals. दुसरा वाक्य आहे, He traveled the world in pursuit of happiness. तिसरा वाक्य आहे, People are having to move to other areas in pursuit of work. चौथा वाक्य आहे, He is engaged in the ruthless pursuit of wealth. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.